नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी,
विषय इतिहास,
प्रकरण नंबर सहावे, प्रकरणाचं नाव आहे
जनपदे आणि महाजनपदे.
प्रकरण नंबर सहावे जनपदे आणि महाजनपदे या पाठाच्या खाली जो स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया प्रकरण नंबर 6 या पाठाच्या खाली जो स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाची उत्तरे. प्रश्न क्रमांक पहिला विचारलेला आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. तर प्रश्न पहिला आहे,
जनपदे म्हणजे काय?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे, जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये होय. जी छोटी राज्ये आहेत तर त्यांना जनपदे असे म्हणतात. यानंतर आपल्याला दुसरा उपप्रश्न विचारलेला आहे,
महाजनपदे म्हणजे काय?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे, काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली, त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या, अशा जनपदांना महाजनपदे असे म्हणतात. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पहिल्यामधलाच तिसरा उपप्रश्न दिलेला आहे,
बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे, गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे, राजगृह हे त्याचं उत्तर आहे, राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद झाली. प्रश्न क्रमांक पहिल्यामधलाच चौथा उपप्रश्न आहे,
वजनमापाची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे, नंदराजांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. नंदराजा हे त्याचं उत्तर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, सांगा पाहू. तर सांगा पाहू मध्ये पहिला उपप्रश्न आलेला आहे,
आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता.
अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. तर त्याचं उत्तर आहे अश्मक.
विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या स्वाध्यायाची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. यानंतर सांगापावमधलाच दुसरा उपप्रश्न आहे,
जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची असे.
तर याचं उत्तर आहे जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. गणपरिषद हे त्याचं उत्तर आहे. यानंतर प्रश्न दुसऱ्यामधलाच तिसरा उपप्रश्न विचारलेला आहे,
ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई.
तर त्याला काय म्हटले जाईल? तर त्याला संथागार असे म्हटले जाईल. संथागार हे त्याचं उत्तर आहे. यानंतर चौथा उपप्रश्न आहे,
गौतम बुद्ध गणराज्यातील होते.
तर याचं उत्तर आहे गौतम बुद्ध हे शाक्य या गणराज्यातील होते. शाक्य हे त्याचं उत्तर आहे. सांगापावमधला 5 नंबरचा प्रश्न आहे,
चतुरंग सैन्य.
तर पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे 4 प्रकारचे जे सैन्यदळ आहे तर यांना चतुरंग सैन्य असे म्हणतात. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, जोड्या जुळवा. तर आपल्याला अ गट आणि ब गटामधले काय करायचे आहे, जोड्या जुळवायच्या आहे. तर 1 नंबर आहे अ गटामध्ये संगीती, तर याचं उत्तर आहे परिषद. 2 नंबर आहे धनानंद, तर याची जोडी आहे नंदराजा. 3 नंबर आहे पाटलीग्राम, याची जोडी आहे अजातशत्रू. यानंतर प्रश्न क्रमांक आपल्याला चौथा दिलेला आहे, भारतातील विविध घटक राज्ये व त्यांची राजधानी यांची यादी करा. तर या ठिकाणी मी राज्य आणि त्यांची राजधानी दिलेले आहेत, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.